तर आजचा मेनू काय आहे बघूया. आज मेनू एकदम स्पेशल आहे, कारण की दसरा संपलेला आहे आणि दसरा संपल्यामुळं आता नॉनव्हेज खायचे वेध लागलेले आहेत. तर आपण नॉनव्हेजमध्ये काय करणार आहे? तर नॉनव्हेजमध्ये मटण नाही, चिकन नाही, तर आज आहेत मासे. आमच्या इकडं बुधवारी आठवडा बाजार भरतो आणि आठवड्या बाजार दिवशीच मासे येतात. मासे हे कोकणातून येतात, बाहेरगावून आणि समुद्रातून येतात. तर आम्ही शक्यतो जास्त काटा नसलेला मासा खातो. तर शक्यतो आम्ही सुरमईच खातो, पण सुरमई महाग असल्यामुळं आम्हाला ते परवडत नाही. तर आम्ही तिथं त्याला दुकानदाराला विचारतो की सुरमईसारखा दिसणारा आणि काटा कमी असलेला किंवा एक असलेला मासा कुठला आहे, तर तो सांगतो आणि तो कमी पैशामध्ये मासा घेऊन येतो. तर आता ह्या माशामध्ये काय काय आहे ते सांगतो. तर माशामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, जे आपल्या शरीराला उपयुक्त असतं आणि माशामध्ये फॅटी ॲसिड ओमेगा 3 हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळं ते काय होतं, ओमेगा 3 आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या हृदयासाठी आणि आपल्या लिव्हरसाठी खूप चांगलं असतं. त्यांना आपलं भरपूर प्रमाणात पोषण द्रव्य आपल्याला मिळतात. तर मासे नियमित खावे. मासे आठवड्यातून 2 वेळा, 3 वेळा खावे, जसं तुमच्या खिशाला परवडत असतील असे. तर हे आहे माशाचा छानपैकी लाल कलरचा कट आलेला आणि ह्या माशाला बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि हे आहे तळलेले मासे. तर हा आहे आजचा आपला मेनू. तर बघूया मासे कसे तळतात. तर हे तळायचे नसतात, तर हे शॅलो फ्राय करायचे असतात. ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं असं बरं तिखट असं बरेचसे प्रमाण घ्यायचं.